नमस्कार मंडळी, आजच्या कृषीदर्शन कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. आज गावातला युवक हा पोटापाण्यासाठी गावाकडून शहराकडे वळताना दिसतो. मग या गावाचा विकास होणार कसा? तर आज गरज आहे ती या गावातल्या युवकांच्या समस्या समजून त्यांचा विकास करण्याची, तसंच त्यांना ग्रामविकासात सहभागी करून घेण्याची. आणि आपला आजचा विषयसुद्धा हाच आहे, तो म्हणजे ग्रामविकासात ग्रामीण सहभागिता. आणि त्यासाठी आज आपण आमंत्रित केलं आहे कृषी विज्ञान केंद्र साकोली, जिल्हा भंडारा येथील प्रमोद पर्वते सर यांना. सर, कार्यक्रमात आपलं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
आज गावातला युवक जर विकसित झाला किंवा आपल्याला गाव जर विकसित झाला तरच आपला देश विकसित होईल. सर, मग ही ग्रामविकास संकल्पना नक्की काय आहे ते आम्हाला विस्तृत सांगा.
सर्व शेतकरी बंधूंना माझा नमस्कार. ग्रामविकास ही ग्राम समाजातील सर्वांगीण विकास घडवून आणणारी ही एक प्रक्रिया आहे. ग्रामीण समाजाच्या विविध क्षेत्रामध्ये राजकीय असेल, सांस्कृतिक असतील, कृषी क्षेत्र असेल किंवा इतर जे क्षेत्र आहेत, या सर्व क्षेत्रामध्ये विकास घडवून आणणे, त्यांची प्रगती करणे हे ग्रामीण विकासामध्ये अपेक्षित आहे. यासोबतच जे विविध क्षेत्र आपण म्हटलं आहे त्यामध्ये कृषी क्षेत्र असेल, त्यासोबत संलग्न जे पूरक व्यवसाय आहेत, कुक्कुटपालन असेल, रेशीम उद्योग असेल, दुग्ध व्यवसाय असेल किंवा इतर जे व्यवसाय आहेत, या व्यवसायाची शेतीला जोड देऊन त्यामध्ये प्रगती करणं हे सुद्धा ग्रामविकासामध्ये अपेक्षित आहे. यासोबतच ग्रामीण समाजामध्ये जे विविध घटक आहेत या संपूर्ण घटकांचा एकात्मिक पद्धतीनं विकास साधणे, यासोबतच त्यांना हवं असलेलं जसं शैक्षणिक सुविधा असतील, आरोग्य व्यवस्था असतील, दळणवळणाच्या सोयी असतील, गावामधील इतर ज्या सुविधा असतील, तर या सर्व सुविधा निर्माण करणे आणि या सर्व सुविधा निर्माण करून त्या गावाचा विकास साधणे हे ग्रामविकासामध्ये अपेक्षित आहे. आता जसं आपण म्हटलं की कृषी क्षेत्र जर असेल तर कृषी क्षेत्रामध्ये आज आपण बघतो आहोत की नवीन नवीन तंत्रज्ञान आज आलेलं आहे. आता कृषी विकासामध्ये जर आपल्याला कृषी क्षेत्रामधून आपल्याला जर ग्रामीण ग्रामीण क्षेत्राचा विकास साधायचा असेल तर कृषी क्षेत्रामध्ये आपल्याला विकास साधणं आवश्यक आहे.
तो हा विकास कसा साधता येईल आपल्याला?
यामध्ये जसं आपण जर म्हटलं कृषी क्षेत्र जर असेल तर कृषी क्षेत्रामध्ये जर आपले जे विविध पिकं आहेत तर विविध पिकं घेताना आपल्याला तीन पद्धतीने त्यामध्ये नवीन तंत्रज्ञानाचा आपण वापर करू शकतो आणि त्याच्यामध्ये उत्पादन किंवा जे उत्पन्न आहे ते आपण वाढवू शकतो. यामध्ये जर पहिलं असेल तर सगळ्यात महत्त्वाचं आहे की त्यांच्या उत्पादनामध्ये वाढ. आता जे विविध कृषी विद्यापीठं आहेत यांनी नवीन नवीन तंत्रज्ञानसुद्धा विकसित केलेले आहेत. तर या विकसित तंत्रज्ञानाचा त्याच्यामध्ये जसे नवीन नवीन वाहन असतील, आता सुधारित वाहनसुद्धा विविध निघालेले आहेत. तर या सुधारित वाहनांचा वापर करून किंवा जे नवीन संशोधन आहे ज्यामध्ये रासायनिक खते असतील, जैविक खते असतील किंवा इतर जे तंत्रज्ञान आहे या नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून आपण उत्पादनामध्ये वाढ करू शकतो.
सर, हे नवीन तंत्रज्ञान जसं विकसित झालेलं आहे पण याचं ज्ञान गावातल्या शेतकऱ्यांना नसतं, तर मग हे त्यांना ज्ञान विकसित करायचं असेल तर मग त्यासाठी आपण काही प्रशिक्षण वगैरे देण्याची काही सोय असते का?
हो, निश्चितच कृषी विज्ञान केंद्र तथा जे आपली कृषी विभाग आहे यांच्यामार्फत दरवर्षी प्रत्येक महिन्यानिहाय म्हणा किंवा हंगामनिहाय विविध प्रशिक्षणाचे आयोजन केलं जाते. यामध्ये जसं आता आपल्याला म्हटलं की नवीन जे वाहन आहेत तर या वाहनांचं सुद्धा माहिती शेतकऱ्यांना पुरवठा केली जाते. यासोबतच अनेक जे प्रात्यक्षिक आहेत हे प्रात्यक्षिकंसुद्धा शेतकऱ्यांपर्यंत पोहोचविले जातात. त्यांच्या बांधावरती याचं आयोजन केलं जाते आणि त्यामधून त्यांना हे जे नवीन तंत्रज्ञान आहे या तंत्रज्ञानाची माहिती दिली जाते. यासोबतच इतर जे आता सोशल मीडियासुद्धा याचा वापर वाढत चाललेला आहे. आता शेतकऱ्यांच्या बंधूकरिता विविध सोशल ॲपसुद्धा विकसित करण्यात आलेले आहेत. विविध जे मासिकं आहेत तर या मासिकांच्या माध्यमातूनसुद्धा जे नवीन तंत्रज्ञान आहे त्याची माहिती शेतकऱ्यांपर्यंत पुरवली जाते. यामध्ये आपण जर दुसरं बघितलं तर दुसरं आहे जे उत्पादन खर्च आहे आपला, हा उत्पादन खर्च कमी करणं. तर यामध्ये सुद्धा आता जसं आपण जर बघितलं तर शेती क्षेत्रामध्ये मेकॅनायझेशन जे आपण म्हणतो, यांत्रिकीकरण, तर त्याला खूप असा त्याच्यामध्ये शेतकरी बंधू समोर आलेले आहेत, जेणेकरून त्याच्यामध्ये आपल्याला शेतीमधील जो उत्पादन खर्च आहे हा उत्पादन खर्च आपल्याला कमी करता येईल. त्याच्यामध्ये यांत्रिकीकरणाचा खर्च असेल किंवा इतर ज्या पद्धती आहेत, जसं आता आपण धान शेतीच्या बाबतीमध्ये विचार केला तर धान शेतीमध्ये एक पेरीव पद्धत आहे. या पेरीव पद्धतीचा जर आपण अवलंब केला तर निश्चितच धान शेतीचा जो उत्पादन खर्च आहे या उत्पादन खर्चामध्ये आपण बचत करू शकतो. आणि इतर जे काही तंत्रज्ञान आहे या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून आपण शेती उत्पादनामधील जो खर्च आहे हा खर्च आपण कमी करू शकतो, जेणेकरून आपल्याला उत्पन्नामध्ये आपली वाढ करता येईल. आणि तिसरं महत्त्वाचं याच्यामध्ये जे काही आपलं शेतीमाल आहे या शेतीमालावरती मूल्यवर्धन आणि प्रक्रिया करणं. आपण जर या शेतीमालावरती प्रक्रिया केली किंवा मूल्यवर्धन केलं तर निश्चितच त्याच्यापासून जे निरनिराळे आपण पदार्थ बनवू किंवा प्रॉडक्ट बनवू तर याच्यामधून आपल्याला दोन पैसे आपल्याला निश्चित जास्त मिळणार आहेत. तर अशा पद्धतीनं आपण जर याच्यामध्ये काम केलं तर निश्चितच आपल्याला शेती क्षेत्रामध्ये विकास साधता येईल. आणि एकंदरीत शेती क्षेत्राचा जर विकास झाला तर गावामधले आपले जे शेतकरी बंधू आहेत त्यांना दोन पैसे जास्त मिळतील आणि याच्यामधूनच आपल्याला गाव विकाससुद्धा साधता येईल.
साधता येईल. म्हणजे हा गावाचा विकास साधताना आपण कृषी क्षेत्राकडे जास्त लक्ष देण्याची गरज आहे, कारण आज शेतकरीच हा गावाचा तसा मुख्य म्हटला जाईल, कारण की याच्यातूनच विकास आपला होऊ शकतो.
गरज आहे, होऊ शकतो.
तर तुम्ही जसं म्हटलं की दुग्ध व्यवसाय असतं, शेती शेळीपालन आहे, तर यामध्ये सुद्धा काही प्रशिक्षण दिलं जातं का?
हो, जे विविध पूरक व्यवसाय आहेत ज्याच्यामध्ये दुग्ध व्यवसाय असेल, पशुपालन असेल, कुक्कुटपालन, शेळीपालन किंवा इतर जे आहेत, जसं आता काही ठिकाणी लाखशेती केली जाते, अळंबीसुद्धा व्यवसाय हा केला जातो. तर हे सगळे शेतीपूरक व्यवसाय आहेत. तर या शेतीपूरक व्यवसायाची माहिती होण्यासाठी दरवर्षी विविध जे कृषी विज्ञान केंद्र आहे त्यांच्यामार्फत दरवर्षी प्रशिक्षण आयोजित केले जातात. यासोबतच कृषी विभागाच्या माध्यमातून सुद्धा विविध ज्या शेतकरी भेटी आहेत किंवा प्रात्यक्षिक हे आहेत यांचंसुद्धा आयोजन केलं जाते. आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी कृषीपूरक व्यवसायाच्या माध्यमातून त्याचा अवलंब करून जास्तीत जास्त त्यांना नफा कसा होईल याच्याकडे याच्याकरिता सर्वांनी प्रयत्न करतात.
सर, हे जे तुम्ही प्रशिक्षण सांगितलं की बुवा तंत्रज्ञान तर नवीन नवीन विकसित होत आहे, पण हे जे आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर शेतकऱ्यांना करायचा असेल तर बरेच वेळा त्यात त्यांचं ते तंत्रज्ञान त्यांना शिकायचं असेल तर पैशाचा सुद्धा सोय असावी लागते. तर मग त्यासाठी काही शासनाच्या काही योजना असतात का की हे तंत्रज्ञान यांना शिकण्यासाठी मोफत देण्याचा?
हो, निश्चितच याच्यामध्ये शासनाकडून भरपूर योजना आहेत की ज्याच्यामधून शेतकरी किंवा जे ग्रामीण युवक आहेत हे ग्रामीण युवक प्रशिक्षण घेऊन त्याच्यामध्ये आपला स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकतात. जसं शेळीपालन किंवा कुक्कुटपालन जर करायचं असेल तर पशुसंवर्धन विभाग महाराष्ट्र शासनाकडून सुद्धा भरपूर योजना सुरळीत सुरू आहेत. यासोबतच जे विविध प्रशिक्षणं कृषी विज्ञान केंद्राच्या पातळीला आयोजित करण्यात येतात तर त्यामध्ये सुद्धा जवळपास सर्व प्रशिक्षण हे निःशुल्क असतात.
अच्छा.
तर हे प्रशिक्षणंसुद्धा कृषी विज्ञान केंद्राकडून जे ग्रामीण युवक आहेत ज्यांना गरज आहे तर अशा त्यांची गरज ओळखून आणि त्यांची आवड ओळखून त्या विद्यार्थ्यांना दरवर्षी प्रशिक्षणं दिले जाते. आणि प्रशिक्षणं देऊन नंतर त्यांचेसुद्धा पाठपुरावा केला जातो की प्रशिक्षण घेतल्याच्या नंतरसुद्धा काही त्यांना अडचणी आल्या का हा व्यवसाय सुरू करण्यामध्ये आणि उपयोग करून घेता आहेत का, आणि त्याच्यानुसारसुद्धा त्यांना मदत केली जाते.
त्याचा उपयोग ते करून घेतात आहे की नाही?
तर असे विविध आहेत. यासोबतच आपण जर बघितलं मॅडम तर ग्रामीण जो समाज आहे तर ग्रामीण समाजामध्ये सुद्धा काळानुसार खूप सारे बदल येत असतात. त्यांच्या गरजासुद्धा किंवा त्यांच्या आवडीनिवडी किंवा त्यांच्या ज्या समस्या आहेत ह्यासुद्धा बदलत जातात. तर त्याच्यानुसारसुद्धा आपल्याला त्यांच्या ह्या समस्या आहेत किंवा गरजा आहेत ह्या सोडवण्यासाठी विविध जे उपक्रम असतील, काही प्रकल्प असतील, हे प्रकल्पसुद्धा आपण दरवर्षी त्या ठिकाणी राबवत असतो किंवा आयोजित करत असतो. तर हे प्रकल्प किंवा उपक्रम जे आहेत हे राबवण्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे की त्यामध्ये शेतकरी जो सहभाग आहे किंवा ग्रामीण जे लोक आहेत यांचा सहभाग असणं फार महत्त्वाचं आहे आणि हे ग्रामीण विकासामध्ये अपेक्षित आहे. कुठलाही जर उपक्रम असेल तर तो उपक्रम, त्या उपक्रमामध्ये ग्रामीण समाजाचा सहभाग असणं फार महत्त्वाचं आहे.
हो, म्हणजे जोपर्यंत गाव त्याच्यात सहभागी होणार नाही तोपर्यंत आपण गावाचा विकास करू शकणार नाही.
करू शकत नाही.
तर मग हा ग्रामाचा म्हणजे हा गावातल्या लोकांचा सहभाग आपण जास्तीत जास्त कशा प्रकारे करून घेऊ शकतो?
या जे सर्व उपक्रम आहेत किंवा विविध जे प्रकल्प आहेत जे शासनाकडून दरवर्षी किंवा विविध स्तरावरून, राज्यस्तरावरून जिल्हा स्तरावर असेल किंवा मग तालुका स्तर किंवा गाव स्तरावरती जे काही आपण उपक्रम राबवतो याच्यामध्ये शेतकऱ्यांचा जो हे आहे सहभाग आहे हा जास्तीत जास्त वाढविण्यासाठी वेगवेगळ्या पद्धती आहेत. जसं त्याच्यामधली एक चांगली पद्धती आहे की PRA, ज्याला आपण पार्टिसिपेटरी रुरल अप्रायझल म्हणतो, ग्रामीण सहभागिता सर्वेक्षण. तर ह्या काही अशा पद्धती आहेत की ज्या पद्धतीच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांचा सहभाग हा त्याच्यामध्ये वाढवू शकतो.
तर सर, हे तुम्ही आता ग्रामीण सहभागिता सर्वेक्षण हा शब्द वापरला, तर हे ग्रामीण सहभागिता सर्वेक्षण म्हणजे नेमकं काय, ती संकल्पना सांगा.
त्याला आपण म्हणतो मॅडम PRA, साध्या याच्यामध्ये सोप्या भाषेमध्ये पार्टिसिपेटरी रुरल अप्रायझल, ग्रामीण सहभागिता सर्वेक्षण. तर ही ग्रामीण सहभागिता सर्वेक्षण ही सर्वसमावेशक एक पद्धत आहे की ज्याच्यामध्ये ग्रामीण जे शेतकरी असतील किंवा लोकं असतील तर यांचा सहभाग त्याच्यामध्ये अपेक्षित आहे आणि यांच्या सहभागानुसारच आपण जे उपक्रम आहेत ते उपक्रम राबवतो, त्याच्यामध्ये त्यांची मांडणी करतो. तर यामध्ये स्थानिक जे लोकं आहेत त्यांचा अनुभव आणि त्यांचं ज्ञान फार महत्त्वाचं आहे. तर त्यांच्या अनुभवाचं आणि ज्ञानाचा वापर करून आपण सर्वसमावेशक अशी योजना तयार करतो आणि जे आपले शेतकरी बंधू आहेत किंवा जे आपले ग्रामीण शेतकरी हे आहेत, लोकं आहेत, तर त्यांच्या स्थानिक लेवलवरच्या ज्या अडचणी आहेत किंवा त्यांच्या समस्या आहेत आणि सर्वसमावेशक ज्या उपाययोजना आहेत, कारण विविध स्तरावरची त्या ठिकाणी लोकं असतात, समाजामधल्या विविध घटकांचासुद्धा आपल्याला विचार करावा लागतो. तर या सर्व घटकांचा विचार करून सर्वसमावेशक असं जर आपण उपक्रम राबवले तर निश्चितच त्या ठिकाणी आपल्याला शेतकऱ्यांचा किंवा जो त्या ठिकाणचे ग्रामीण लोकं आहेत यांचा सहभाग आपल्याला जास्त पाहायला मिळतो. कारण आपण जे काही त्या ठिकाणी सर्वेक्षण करू किंवा त्या ठिकाणी कुठलेही उपक्रम राबवू तर त्याच्या प्रत्येक स्तरामध्ये त्यांचा सहभाग असतो. म्हणजे त्यांनी ठरवून दिलेलं असते किंवा त्यांच्यासोबत आपण चर्चा करून सगळं ठरवतो, तर त्याच्यामुळे त्यांनासुद्धा आपुलकी वाटते की नाही हे आपण केलेलं आहे आणि याचा उपयोग आपल्याला निश्चित मिळणार आहे. तर या संपूर्ण स्तरामध्ये शेतकऱ्यांचा सहभागसुद्धा फार महत्त्वाचा आहे आणि जे काही नवीन उपक्रम असतील तर हे उपक्रम राबविण्यासाठी किंवा सक्सेस करण्यासाठी शेतकऱ्यांचा सहभाग फार महत्त्वाचा आहे. आणि याच्यामध्ये ही जी पद्धत आहे ग्रामीण सहभागिता सर्वेक्षण, ही पद्धत फार महत्त्वाची आहे, जेणेकरून या पद्धतीचा वापर करून आपण जे काही उपक्रम त्या गावामध्ये राबवू तर त्याच्यामध्ये सहभाग वाढेल शेतकऱ्यांचा आणि ती अतिशय उपयुक्तपणे किंवा अधिक कार्य पद्धतीनं आपल्याला त्या ठिकाणी राबवता येईल,
म्हणजे आपण गावातल्या शेतकऱ्यांच्याच ज्ञानाचा उपयोग करून त्यांचाच विकास करणार आहोत, ही आपली ही पद्धत आहे.
विकास करणार.
तर आपण याच्या वेगवेगळ्या पद्धती कुठल्या ते सांगा, की हे आपण सर्वेक्षण कसं करतो
सर्वेक्षणाच्या विविध पद्धती आहेत, त्याच्यामध्ये आपण माहिती गोळा करतो. तर त्याच्यामध्ये ज्या 5-6 पद्धती आहेत त्याच्यामध्ये सीजनल कॅलेंडर, ज्याला आपण म्हणतो की मोसमी चित्रण, एक वर्षभराचं आपण त्याचं एक चित्र बनवतो ज्याच्यामध्ये महिनानिहाय पूर्ण माहिती घेतो. जसं जानेवारी ते डिसेंबर, तर जानेवारीमध्ये कुठले महत्त्वाचे कामं त्या गावामध्ये चालतात, फरवरी महिन्यामध्ये कुठलं कामं चालतात, असं प्रत्येक महिन्याचं आपण पूर्ण त्यांच्याकडून माहिती घेतो. तर याच्यामधून काय आपल्याला माहिती मिळते की महिन्यानुसार त्या गावामध्ये कुठले कुठले कार्यक्रम चालतात, त्यांच्या गरजा काय त्यासुद्धा समजतात.
आणि त्यांच्या गरजा काय ते समजा
जसं काही समजा रोजगार जर मिळत नसेल तर तो पर्टिक्युलर कुठल्या महिन्यामध्ये आपल्याला तो रोजगार मिळत नाही आणि रोज जे तरुण युवक आहेत हे तरुण युवक रोजगारासाठी बाहेर पलायन करतात, तर ते कुठल्या महिन्यामध्ये करतात.
उपलब्ध करून देता येईल.
किंवा जसं खत असेल किंवा मग लागवडीच्या पद्धती असतील, बरंचसं असं होते की जून जुलै हा महिना असतो, तर त्या ठिकाणी आपण लागवड करत असतो नवीन पिकांची, तर तशा वेळेस मजुरांची समस्या येते किंवा मग आपण खतांचासुद्धा उपयोग करतो, तर या खतांचा वापर करताना सुद्धा त्याची उपलब्धतेची कधी कधी अडचण निर्माण होते. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला ह्या सीजनल कॅलेंडर जे मोसमी चित्रण बनवतो आपण त्याच्यामधून आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी माहीत होतात.
अतिशय सुंदर अशी माहिती सर आपल्याला देत आहेत. यानंतर ही चर्चा आपण पुढे अशीच सुरू ठेवणार आहोत, पण तत्पूर्वी घेऊया एक छोटीशी विश्रांती.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा कार्यक्रमात आपलं खूप खूप स्वागत. सर, आपण ग्रामीण सहभागिता सर्वेक्षण आणि त्याच्या पद्धतींविषयी बोलत होतो, तर तुम्ही त्या पद्धती पुन्हा एकदा सांगा.
हो, दुसरी याच्यामध्ये महत्त्वाची पद्धत आहे रिसोर्स मॅपिंग, ज्याला आपण संसाधन चित्रण म्हणतो. यामध्ये गावामधले जे विविध संसाधन आहेत, जशी जमीन आहे, त्याच्यानंतर विविध जे जलस्रोत आहेत, नदी नाले असतील, तर या संपूर्ण याचं आपण चित्रण करतो. तर याच्यामधून आपल्याला ही माहिती मिळते की जमिनीचा जो उतार आहे किंवा जमिनीची प्रत कशी आहे, क्वालिटी कशी आहे, त्याच्यानंतर जमिनीची जे विविध म्हणजे आपण माती परीक्षण करतो तर त्याच्यामधून सुद्धा आपल्याला माहीत पडते की जमिनीमध्ये कुठल्या अन्नद्रव्यांची कमतरता आहे किंवा कुठल्या अन्नद्रव्यांची जास्त आहे, त्याच्यामध्ये गरज पडणार आहे आपल्याला. याच्यासोबतच जे वॉटर रिसोर्सेस आहेत त्या ठिकाणी कुठल्या भागामध्ये वॉटर जी पातळी आहे, पाण्याची पातळी ती चांगली आहे, कुठल्या भागामध्ये पाण्याची लेवल ही कमी आहे, त्यासोबतच कुठल्या भागामध्ये सिंचनाच्या ज्या सुविधा आहेत ह्या आहेत, कुठल्या भागामध्ये सिंचनाच्या सुविधा नाही, किंवा कुठलं कोरडवाहू क्षेत्र आहे, लागवडीयोग्य क्षेत्र कुठलं आहे, तर ह्या संपूर्ण याची माहिती आपल्याला त्याच्यामधून मिळते. त्यासोबतच जे जलस्रोत आहेत त्याच्यामध्ये हे असतील, नदी नाले असतील, तर हे कुठल्या साईडनं गेलेले आहेत, जेणेकरून आपल्याला जर समोर त्याच्यामध्ये विकास कामं करायचे असतील तर जे आपण बंधारे वगैरे बांधतो तर मग ते बंधारे वगैरे आपण कुठं बांधू शकतो, जेणेकरून त्याचा जो पाणी त्याच्यामध्ये साचणारं पाणी आहे तर त्याचासुद्धा वापर आपल्याला कशा पद्धतीनं करता येईल, जेणेकरून जास्तीत जास्त क्षेत्र हे सिंचनाखाली येईल आणि त्याच्यामधूनसुद्धा आपल्याला उत्पादन वाढवता येईल. तर ही सुद्धा एक चांगली पद्धत आहे. त्याच्यानंतर तिसरी पद्धत आहे याच्यामध्ये सोशल मॅपिंग, त्याच्यामध्ये सामाजिक चित्रण जे करतो, या सामाजिक चित्रांमध्ये आपण पूर्ण गावाचं चित्र हे तयार करतो. त्याच्यामध्ये गावामधले जे घरं आहेत, गावामधल्या ज्या सुविधा आहेत, संस्था आहेत, रस्ते कसे आहेत, त्याच्यामधले गावामध्ये कुठल्या कुठल्या संस्था आहेत, शाळा कुठं आहे, एखाद दूध डेअरी असेल आपल्या याच्यामधलं किंवा कृषी केंद्र, ह्या सगळ्या सुविधा कुठं आहेत त्याचंसुद्धा आपण चित्रण करतो. याच्यामधून आपल्याला ही माहीत होते की गावामध्ये कुठले कुठले संसाधन हे आहेत किंवा कुठल्या कुठल्या संस्था उपलब्ध आहेत आणि गावामधले जे घरं आहेत मग त्याच्यामध्ये कुठली कम्युनिटी कुठल्या बाजूला राहतो किंवा त्या ठिकाणी मग ज्या सुविधा पाहिजेत, रस्त्याच्या सुविधा असतील, नाली बांधकाम वगैरे असेल, ह्या संपूर्ण बाबी आपल्याला त्याच्यामधून लक्षात येतात. तर ह्या संपूर्ण बाबी जर आपल्या लक्षात आल्या तर ग्रामीण विकासामध्ये आपण जो काही उपक्रम किंवा प्रकल्प राबवू तर त्याच्यामध्ये आपल्याला ह्या बाबी समाविष्ट करता येतील, जेणेकरून त्या भागाचा किंवा त्याचा आपल्याला सर्वांगीण विकास साधता येईल. या
म्हणजे हा सगळं सर्वेक्षण करणं गरजेचं आहे. गावातल्या सगळ्या घरांचं किंवा शेतीचं सगळ्याच गोष्टींचं सर्वेक्षण करून मग आपल्याला त्या पद्धतींचा अवलंब करावा लागतो.
करावा लागतो. यानंतर एक चपाती डायग्राम, ज्याला व्हेन डायग्राम म्हणतो, तीसुद्धा आपण या ठिकाणी म्हणजे बनवतो. तर त्याच्यामध्ये गावामधले जे विविध संस्था आहेत तर या गावामध्ये किती लांब आहेत गावापासून किंवा किती जवळ आहेत आणि त्याच्यामधील त्यांना किती महत्त्वाची आहेत. कारण गावामध्ये शेतकऱ्यांना जे सुविधा आहेत, सुविधा केंद्र ज्याच्यामध्ये त्यांना धान विक्रीची सुविधा असेल कृषी उत्पन्न बाजार समिती, किंवा मग निविष्ठा खरेदी करायची असेल तर कृषी सेवा केंद्र लागेल, दूध जर विकायचं असेल तर त्यांचं दूध संकलन केंद्र लागेल, किंवा इतर शाळा महत्त्वाच्या आहेत, आरोग्य व्यवस्था महत्त्वाची आहेत. तर त्या ठिकाणी आपण त्या सर्वांचं चित्रण तयार करतो. तर याच्यामध्ये सर्वात ज्याचं मोठं चित्र तर त्याचं महत्त्व जास्त आणि ज्याचं चित्र लहान किंवा जे आपण छोटंसं बनवतो त्याचं महत्त्व कमी, अशा पद्धतीनं आपण त्याला चित्रण करतो. तर याच्यामधून आपल्याला संपूर्ण गावामधल्या असलेल्या ज्या संस्था आहेत किंवा त्याचं शेतकऱ्यांच्या दृष्टीमधून त्या किती महत्त्वाच्या आहेत आणि कुठल्या महत्त्वाच्या आहेत हे सुद्धा आपल्याला त्याच्यामधून लक्षात येते. जेणेकरून आपण जे समोरचे उपक्रम किंवा प्रकल्प आपण तयार करतो तर त्याच्यामध्ये ह्या सर्व बाबींचा आपण विचार करतो. त्याच्यानंतर एक व्हिलेज मॅप, ज्याला आपण गावाचा नकाशासुद्धा म्हणतो, मग ती गावाची जी बॉर्डर आहे, आज बाजूचे जे गाव आहे त्यांची बॉर्डर, ह्या गावाची बॉर्डर किंवा इतर ज्या बाबी आहेत त्याच्यामधले, हे संपूर्ण त्या व्हिलेज मॅपमध्ये सुद्धा आपण हे करतो, तयार करतो.
अच्छा, म्हणजे हा पूर्ण जो गावाचा जो पूर्ण नकाशा आहे त्यावरून त्याच्या सीमा वगैरे सगळ्या लक्षात घेऊन या गावाचा विकास साधला जातो.
नकाशा लक्षात घेऊन या
तर तुम्ही हे जे आता पद्धती सांगता आहेत, तर अजून काही पद्धत आहे का?
त्याच्यामध्ये एक, हो, याच्यामध्ये एक महत्त्वाची पद्धत अजून सुटलेली आहे, ती आहे ट्रान्झॅक्ट वॉक, म्हणजे चालणं. तर त्याच्यामध्ये आपण प्रत्यक्षामध्ये काय करतो की दिशादर्शकानुसार आपण 2 किंवा 3 असे डायरेक्शन पाडतो त्या पूर्ण गावाचे, जेणेकरून आपण जर म्हणजे व्हिजिटला गेलो किंवा फिरायला गेलो तर आपल्याला संपूर्ण जे क्षेत्र आहे गावाचे ते कव्हर करता येईल. तर आपण त्याच्यामध्ये प्रत्यक्षात शेतकऱ्यांसोबत त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणची जमीन कशी आहे, त्या ठिकाणी कुठले धान लावलेले आहेत, पिकांच्या पद्धती कुठल्या आहेत, ह्या संपूर्ण त्या ठिकाणी प्रत्यक्षात जाऊन आपण त्याचं निरीक्षण करतो, जेणेकरून प्रत्यक्षामध्ये आपल्याला त्या संपूर्ण गोष्टी माहीत होतात आणि त्यानुसार आपण सुद्धा ह्या संपूर्ण बाबीचा, कारण प्रत्यक्षात आपण त्या ठिकाणी गेलो तर आपल्याला माहीत पडते की ह्या पिकांमध्ये कुठलं तण येते किंवा ह्या पिकांमध्ये कुठले कीड आणि रोग येतात किंवा मग ह्या साईडला जंगल आहे तर त्या ठिकाणी मग काही त्रास आहे का कुणाचा, म्हणजे ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण त्या ठिकाणी गेलो, जमिनीची टोपोग्राफी कशी आहे किंवा कुठल्या भागाला हिल स्टेशन आहे, ह्या संपूर्ण बाबी ज्या आहेत ह्या संपूर्ण बाबी आपल्याला ह्या ट्रान्झॅक्ट वॉकमधून सुद्धा माहिती पडतात. तर ह्या अशा वेगवेगळ्या पद्धती आहेत. यासोबतच ज्या वेगवेगळ्या इतर पद्धती आहेत ह्यासुद्धा इतर पद्धती आपण याच्यामध्ये अवलंब करतो.
PRAच्या खूप छान पद्धती समजून सांगत आहेत. यानंतर आपण त्याचे तंत्रज्ञानसुद्धा समजून घेणार आहोत, पण तत्पूर्वी घेऊया एक छोटीशी विश्रांती. शेतकरी बंधू भगिनींनो, कुठेही जाऊ नका, बघत रहा कृषीदर्शन.
मंडळी, कृषीदर्शन कार्यक्रमात आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. सर, आपण आतापर्यंत PRAचे पद्धती समजून घेतल्या, तर हे PRAचे जे तत्व समजून घेण्याचे आहे, तर ते तत्व कुठले आहे ते आम्हाला अगदी थोडक्यात सांगा.
ग्रामीण सहभागिता सर्वेक्षण PRAमध्ये जे तत्व आहेत, सर्वात महत्त्वाचं सहभागिता.
अच्छा.
यामध्ये ग्रामीण स्तरावरील जेवढे विविध घटक आहेत किंवा विविध घटकांमधले लोक आहेत, या सर्वांचा त्या ठिकाणी सहभाग असणं आवश्यक आहे किंवा सहभाग असतो, हे सर्वात महत्त्वाचं आहे. दुसरं आहे त्याच्यामध्ये त्यांचं मगाशी जसं मी म्हटलं होतं, त्यांचं ज्ञान आणि त्यांचा अनुभव हे फार महत्त्वाचं आहे. तर त्यांच्या ज्ञानाचा आणि त्यांच्या अनुभवांचा आपण या ठिकाणी वापर करतो आणि त्यांच्या ज्ञानावरती आणि अनुभवावरती अवलंबून आपण समोरचे जे उपक्रम आहेत त्याची बांधणी करतो. तिसरं महत्त्वाचे की सर्वसमावेशक निर्णय, की आपण जे निर्णय घेतो हे सर्वसमावेशक असतात, त्याच्यामध्ये सर्वांचा सहभाग असतो. तर उपक्रमाची अंमलबजावणी करताना ही आपल्याला निश्चितच यशस्वीच्या मार्गाला नेते आणि रिझल्टसुद्धा आपल्याला खूप चांगले पॉझिटिव्ह मिळतात, कारण हे सर्वसमावेशक असते. तर हे काही महत्त्वाचे त्याच्यामधले तत्त्व आहेत.
तर तुम्ही हे तत्व सांगितले, पण आपल्याला याच्यामध्ये येणाऱ्या काही अडचणी असतात, काही समस्या असतात, तर याचं आपण निराकरण कसं करतो?
त्याच्यामध्ये अडचणी येतात कारण समाजामध्ये विविध घटक असतात, सांस्कृतिकसुद्धा थोडं वेगळेपणा राहू शकतो, तर ते सुद्धा एक अडचण येते. त्याच्यानंतर आपण जेव्हा माहिती संकलन करायला जातो तर माहिती संकलन करताना सुद्धा त्याच्यामध्ये बऱ्याचशा अडचणी येतात, प्रशिक्षणाची सुद्धा कमतरता त्याच्यामध्ये राहू शकते. तर काही अडचणी त्या ठिकाणी अशा पद्धतीच्या येऊ शकतात.
तर या सर PRAचे वैशिष्ट्य काय सांगताय तिला?
PRAच्या वैशिष्ट्यांमध्ये आपण जर गेलो तर त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं असं आहे की पारदर्शीपणा, कारण समाजातल्या सर्व स्तरातील लोकांचा सहभाग असल्यामुळे पारदर्शीपणा हे त्या योजनेमध्ये असतो किंवा संपूर्ण याच्यामध्ये हे पारदर्शीपणा पूर्ण जाणवते. निर्णय जे असतात हे सर्वसमावेशक असतात, त्याच्यामुळे निश्चितच जे काही प्रकल्प आपण राबवतो या प्रकल्पामध्ये आपल्याला अतिशील गतिमानशील मिळतो आणि आपल्याला कुठं ना कुठं त्याच्यामधून चांगले पॉझिटिव्ह रिझल्ट मिळतात आणि उपक्रम आपण यशस्वीपणे त्या ठिकाणी राबवू शकतो.
अच्छा अच्छा, म्हणजे हे आपल्याला तत्व पद्धती हे अतिशय छान पद्धतीने तुम्ही समजावून सांगितल्यात. आज आपल्याला गावाला जर विकसित करायचं असेल तर सर्वप्रथम गावातल्या युवकांना त्यासाठी आपल्याला शिकवणं खूप गरजेचं आहे आणि शहराकडून पुन्हा त्यांना गावात खेचून आणण्याची गरज आहे. तर सर, आज आपण इथे आलात आणि आम्हाला अतिशय उपयुक्त अशी माहिती दिली, त्याबद्दल नागपूर दूरदर्शनच्या वतीने मी आपली खूप खूप आभारी आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.